हाय हॅलो नमस्कार, मी कीर्ती, माझ्या कीर्ती कोले चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर कालचा व्हिडिओ बघितलाच आहे, मी येऊन पोहोचले पुण्याला आणि थोडीफार साफसफाई केली होती मी. त्याच्यानंतर आता जे काही सामान आणलं आहे ते सगळं सेट करायचं आहे. तेच हे सगळं बघू शकता पसारा आणलेला. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं आहे. इतकं सामान आणलं आहे गावाकडून, काय सांगावं. ते ट्रॅव्हल्सवाला पण बघून थक्क झाला की इतकं सामान. तर तेच सगळं दाखवते काय काय आणले तुम्हाला. नक्की नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर चला बघू काय काय आणले आणि ठेवू सगळं सेट करून. म्हणजे जेवढं होईल तेवढं थोडंफार थोडंफार मी करते, एकदम करत नाही कारण तेवढा वेळ बाळ शांत पण बसत नाही. त्याच्यामुळे थोडं थोडं करायचं आपण जेवढं होईल तसं. तर चलो, हे सगळं घेऊन आले मी.
खेळा.
तर तुम्हाला एक एक सामान दाखवते. हे सामान जे काय आहे ते आमच्या बाबा म्हणजे सासऱ्यांनी सगळं हे सामान आपल्या इथं पुण्याला भेटतंच, पण हे कॅन्टीनमधलं आहे, तिथं थोडंसं अफोर्डेबल पडतं कमी प्राईजमध्ये, त्याच्यामुळे आम्ही तिकडूनच घेऊन आलो आहे. तर ही डेटॉलची बॉटल, हे आहे लायझॉल वाईप्स. मुलांचे जे काही लहान मुलांचे जे प्रोडक्ट्स असतात तर ते खरंच खूप अफोर्डेबल भेटतात प्राईजमध्ये. हे आहे अगरबत्ती, एक्सो. आम्ही सांगायच्या अगोदर ते घेऊन आले, त्याच्यामुळे जे होते अवेलेबल तेच डेटॉल सोप घेऊन आले. हे कपड्यांचे सर्फ एक्सेल छान असतात. मी वापरते सिंथॉल. ब्रश, नायलॉनचे स्क्रबर, हे आहे पितांबरी, कपड्यांचे चिमटे, डांबर गोळी आणि हे ओडोनिल. दिसणार नाही, उलटं दिसणार तुम्हाला. आणि हे पण असे सुट्टे साबण भांडी घासायचे. हे साहेबांसाठी जास्मिन ऑइल. आणि बाळाचे सगळे मी हिमालयाचेच प्रोडक्ट वापरते. तर आर्मी कॅन्टीनमध्ये खरंच खूप स्वस्त सगळे जास्त जे काय असतील ते प्रोडक्ट भेटतात. तर हे सगळे घेतलेत, लोशन, पावडर वगैरे, साबण, सगळंच सगळं तिथूनच घेतो आम्ही. आणि हा पॉन्ड्स इतका मोठा आणायला नको पाहिजे होता, पण बाबांना जे हाताला भेटतं ते घेऊन येतात ते दरवेळेला.
आणि अरे, हे गुड नाईट मशीन आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेला फक्त लिक्विडच घेऊन येतो. आणि हे आहे चहा पावडर. अजून खूप काही आहे, पण ते आता इथं टाईडचं निरमा आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये आहे तांदूळ, पीठ, अजून खूप काही सामान आहे. आणि ते कसं आणि कधी ठेवायचं मला ते समजत नाही आहे. सगळ्या डाळी वगैरे सगळं घेऊन आलो आहे, पण ते सगळं व्यवस्थित सगळ्या डब्यामध्ये वगैरे ठेवायचं आहे. तर हळूहळू करते. आता तरी हे लावून घेते पहिल्यांदा, तोपर्यंत स्टे ट्यून. आता इथं मला जमेल तसं थोडंफार सामान ठेवून घेतलं कपाटमध्ये. बाकीचं दाखवायचं होतं, पण आमचा हा पठ्ठ्या मला काय व्हिडिओ करायला देईना, त्याच्यामुळे सगळं राहिलं. तर आता आम्हाला 2-3 महिने तर काही सामान आणायची गरज नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा साहेबांना जायचं होतं ऑफिसला, त्याच्यासाठी छान टिफिन केला. गोड काय घरात नव्हतं, त्यांना गोड हवाच, त्याच्यासाठी बिस्किट दिलं होतं मी त्यांना. नाश्त्यासाठी पोहे केले होते, ते करून ते चालले. आणि हा ससा उठलाच त्यांना बाय करायसाठी आणि रडायला लागला, पप्पांसोबत जायचं आहे याच्यासाठी. मग त्यांनी थांबून 2 मिनटं त्याला घेतलं, मग तो लगेच खुश झाला आणि जायला निघाला. त्याला बाहेर फिरायचं असतं, खाली फिरायला खूप आवडतं, तर तो जाऊया म्हणत होता. मग साहेबांना लेट होतं, त्याच्यासाठी त्यांनी मग माझ्याकडे दिलं बाळाला आणि मग ते गेले ऑफिसला. त्याच्यानंतर संध्याकाळी बघा हा कसा खेळतोय. ससा ससा <laughs> मुआ. मुआ. <laughs> ससा कसा तुझ्यासारखा ससा, असा ससा असा असा हो ससा. तर मंडळी तुम्ही आत्तापर्यंतचा व्हिडिओ बघितलाच, तर बऱ्यापैकी साफसफाई होत आली आहे. आणि पिल्लूला घेऊन करणं खरंच माझ्यासाठी खूप मोठं आव्हान झालं आहे. हा कसा बघा ऐकतोय. आणि थोडं थोडं मला जसं जमेल तसं साफसफाई करते, पण माझं असं मन होत नाही एकदम सगळं एकदम चकचकीत करायचं. म्हणजे आपलं जर घर असं छान पांढरं शुभ्र आहे ना, तर ते असं तसं छान राहिलं पाहिजे, असं मी पहिल्यापासून म्हणायचे. आता आपलं घर एवढं छान आहे ना, तर ते शेवटपर्यंत त्याला असं छान ठेवायचं काम माझं असं. आणि एक वर्ष काय गेले गावाकडं, सगळं हे झालं आहे, पण मी करणार आहे आणि करते थोडं थोडं का होईना त्याला स्वच्छ करायचं काम करते मी. आणि होत आले थोड्यापैकी, जसं जमेल तसं. आता हातपाय दुखायला लागले, तसं सगळं प्रवास, हे बाळाला सांभाळायचं, साहेब पण गेले ऑफिसला, आणि सगळं करायचं म्हटल्यावर असं त्रास होतोय थोडासा, हातपाय वगैरे असे दुखायलेत, त्याच्यामुळे मला जमेल तसं मी करते. तर तुम्ही मात्र माझे व्लॉग्स नक्की बघत राहा, आवडले तर नक्की लाईक करा.